सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. बुद्धगयामध्ये महत्वाचं ठिकाण तथागत भगवान बुद्धाला ज्या सुजाता नावाच्या राणीने खीर दान दिले होते त्या सुजाताच्या बापाचं हे ठिकाण. सुजाताच्या बापाचं नाव होतं सेनानी राजा. सेनाना सेनानी राजाचं हे हा महल, त्यांची हे जागा, या जागेवर हे स्तूप, प्राचीन काळाचं स्तूप या ठिकाणी निर्माण आहे. हे स्तूप अतिशय महत्त्वाचं, संपूर्ण दगडात कोरलेलं हे स्तूप आहे. त्यावेळेसचं अडीच हजार वर्षापूर्वीचं हे स्तूप आजही या ठिकाणी आपण पाहू शकतो की या स्तूपात चारही बाजूचा बाजूने विटात बांध बांधकाम केलेला हा स्तूप आहे. या स्तूपात कोरीव काम सुद्धा केलेलं आहे. हा फक्त स्तूप नसून याच्यात भगवान बुद्धाला ज्या सुजातानं खीर दान दिली होती त्या सुजाताच्या बापाचं हे जागा, तिचं त्याचं महल, सेनानी राजाचं हे महल आहे. अतिशय महत्त्वाचं हे ठिकाण बुद्धगयात या ठिकाणी आहे. आज या ठिकाणाला आम्ही भेट दिली. सुजातानं तथागत भगवान बुद्धाचा धम्म जसा उपासिका बनून प्रचार प्रसार करायचं काम केलं, तसाच आपण सुद्धा ते केलं पाहिजे. हा संपूर्ण स्तूप अतिशय महत्त्वाचा स्तूप आहे. या स्तूपाला आपण पाहू शकतो की हा स्तूप चारही चारही दिशेनं गोल आकाराचा हा स्तूप आहे. गोल आकाराचा स्तूप असून त्यावर विटाचं प्राचीन काळाचं बांधकाम आहे. बांधकाम करून एक एक पायरी त्यावेळेस भिक्षू संघ इथं निवास करत होते. हे सेनानी राज सेनानी नावाचा राजा जो सुज सुजाताचा बाप होता तो या ठिकाणी राहत होता आणि इथूनच सुजातानं निरंजना नदीच्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्तीसाठी जे पद्मासन घालून जे वैराग्याची कसोटी चालू होती, सहा वर्ष तप केले होते, त्या ठिकाणी की खीरदान केलं होतं. याच ठिकाणावरून सुजातानं घोड्यावर बसून सवारी केली होती आणि सुजातानं खीर सुद्धा तिच्या दासीला देण्याचं सांगितलं होतं. आता थोडाच वेळात पंधरा ते वीस मिनिटात त्या ठिकाणावर आपण जाऊ. तिथून सुद्धा लाईव्ह येण्याचा मी प्रयत्न करतो आणि सर्वांच्या समोर सत्य इतिहास मांडण्याचं काम करतो. सेनानी नावाच्या राजाचं आणि सुजाताचं किती मोठं योगदान धम्मासाठी आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे की धम्माचं काम करताना या राजा महाराजांनी आपल्या स्वतःचं बलिदान तर दिलंच दिलं, परंतु आपल्या राज राजवैभवाला सुद्धा रा राज्याचा सुद्धा त्याग करून भगवान बुद्धाचा प्रचार प्रसार याच राजा महाराजांनी केला. त्याच्यात एक नाव म्हटलं म्हणजे आदराने घेतल्या जाते ते सम्राट अशोकांचं. आणि हे सम्राट अशोककालीनच स्तूप आहे. त्या स्तूपाला आज या ठिकाणी भेट दिली आणि हा स्तूप सेनानी नावाचा राजा सुजा सुजाताचा बाप त्याचं हे ठिकाण होतं. त्या ठिकाणाला आज भेट देऊन खरोखर आम्ही धन्य झालो की भगवान बुद्धाच्या काळात ज्या सुजातानं तथागताला खीर खीर पाजली होती त्या सुजा सुजाताच्या गावात, त्या सुजाताच्या महालात या ठिकाणी आज आम्ही उपस्थित झालो. या ठिकाणाला खरोखर भेट देऊन आम्ही भाग्यवान समजतो की तथागत भगवान बुद्धाच्या काळातले हे प्राचीन स्तूप, प्राचीन शहर आजही अस्तित्वात आहे. सेनानी नावाच्या राजाचं आजही वाडा, आजही महल या ठिकाणी अस्तित्वात आहे. हे आपण पाहिलं पाहिजेत हे आवाहन करतो. आणि हा मागचा स्तूप हा सेनानी नावाचा राजा सुजाताचा बाप त्याचं हे ठिकाण होतं, हे सगळ्यांनी पाहिलं पाहिजेत हे आवाहन करतो. सुजाताचं धम्मासाठी फार मोठं योगदान आहे. तथागत भगवान बुद्धाच्या भिक्षू संघाला सुजातानं आ आजन्म उपासिका बनून भोजनदान आणि चिवरदान देण्याचं वचन केलं होतं. ते वचन सुजातानं आखरी शेव शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण केलं. सुजाताच्यामुळेच भिक्षू संघाला मोठ्या प्रमाणात चिवरदान आणि भोजनदान देण्याची प्रथा सुजाताच्यामुळे झाली. म्हणजे ज्या स्तूपावर आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणाची मालकीन सुजाता होती आणि हे तिच्या बापाचंच ठिकाण आहे. सेनानी नावाच्या राजाचं हे हे स्तूप आहे, त्याचा राजवा राजमहल आहे. त्या राजमहालाचा हा संपूर्ण परिसर आपण पाहू शकतो की हा संपूर्ण परिसर कसा आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रत्येकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करा. आपला इतिहास जतन करा, सगळ्यांच्या समोर इतिहास मांडण्याचं काम करा. जो समाज इतिहास विसरते तो समाज इतिहास घडू शकत नाही. म्हणून बाबासाहेब म्हणतात की आपला इतिहास विसरू नका, आपला इतिहास प्रत्येकाच्या समोर येऊ द्या. हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो. लवकरच सुजातानं ज्या ठिकाणी खीरदान दिली ते ठिकाणसुद्धा आपण पाहू, परंतु त्या ठिकाणी आता सुजाताच्या बापाचं सेनानी नावाच्या राजाचं हे ठिकाण आहे, ते आपण या व्हिडिओतून पाहून घेऊ. समोर लवकरच आपण निरंजना नदीच्या ठिकाणी जाऊ आणि तिथून सुद्धा लाईव्ह येण्याचे प्रयत्न करतो. जय भीम, जय अशोका, नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.